नमस्कार मित्रांनो, मी आहे श्रीधर आणि GK IS OK या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी eKYC करताना प्रॉब्लेम येत होते, त्या प्रॉब्लेमची सोल्युशन आता आलेली आहे. ती म्हणजे मित्रांनो, ज्यांचे वडील नव्हते किंवा मग पती हयात नव्हते, अशांनी काय करायचं, कशाप्रकारे KYC करायची याबद्दलचा नवीन GR देखील आलेला होता. आता ती KYC करताना मित्रांनो तुम्हाला हे शिफारस पत्र देखील सोबत द्यावं लागणार आहे. ते शिफारस पत्र तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडून घ्यायचं आहे. या शिफारस पत्रामध्ये काय तुम्हाला लिहायचं आहे, कसं शिफारसपत्र घ्यायचं आहे, कोणाजवळ द्यायचं आहे, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप नका करू मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, हे शिफारसपत्र तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडून घ्यायचं आहे, ज्यामध्ये अंगणवाडी सेविकेचं नाव असणार आहे, मी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी केंद्राचं नाव असणार आहे, त्यानंतर मित्रांनो त्यानंतर तालुका असणार आहे, जिल्हा असणार आहे अंगणवाडीचा. त्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अर्जदार म्हणजेच अर्जदार जी महिला असणार तिचं नाव इथे असणार आहे, त्या महिलेचा आधार क्रमांक या ठिकाणी असणार आहे, यांचे पतीचे मृत्यू प्रमाणपत्र किंवा वडिलाचे मृत्यू प्रमाणपत्र, न्यायालयाचे आदेश यांची मी तपासणी केलेली असून त्यामध्ये सदर लाभार्थी महिलेचा पती किंवा वडील यांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांचे आधार क्रमांक OTP प्राप्त होण्यास अडचण निर्माण झाली आहे. सदर बाबतची मी खात्री केली असून संबंधित लाभार्थ्याचे पती अथवा वडील यांची eKYC करण्यापासून सूट देण्यात यावी अशी शिफारस करत आहे. अशा प्रकारचे शिफारस पत्र आहे मित्रांनो. त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकेचं नाव असणार आहे, अंगणवाडी सेविकेचे केंद्र असणार आहे, तालुका जिल्हा व अंगणवाडी सेविकेची सही असणार आहे त्या ठिकाणी. त्याचबरोबर बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याजवळ हे तुम्हाला शिफारस पत्र आणि मृत्यूचा दाखला हे तुम्हाला सोबत जोडून द्यायचा आहे. या ठिकाणी बाल विकास प्रकल्प अधिकारी यांची सही व शिक्का घ्यायचा आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारे तुम्हाला ही KYC करायची आहे. ज्यांचे वडील किंवा पती हयात नाहीत त्या महिलांसाठी ही KYC अशा प्रकारे करायची आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.